नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
वेगळा सांगतो, परंतु त्यांनी अप्रत्यक्ष पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एवढी तणावाची परिस्थिती तयार झालेली आपल्याला दिसत नाही. कारण का महाराष्ट्रातला जो आंबेडकरी चळवळीचा समूह आहे तर तो प्रगल्भ झालेला आहे, प्रबुद्ध झालेला आहे. त्यामुळं आरक्षण वर्गीकरण ही सामाजिक न्यायाची भूमिका आहे. जे अतिमागास आहेत, अतिवंचित आहेत, त्या सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. तो आतापर्यंत मिळत नव्हता, म्हणून त्यांना जर न्याय मिळायचा असेल, जे भारतीय संविधानाला अभिप्रेत आहे, ते भारतीय संविधानाला अभिप्रेत असलेला जर न्याय त्यांना मिळायचा असेल, लोकशाहीची फळं सर्वात तळागाळापर्यंत पोहोचली पाहिजे. हे जर अभिप्रेत असेल तर वर्गीकरण करणं आवश्यक आहे. या वर्गीकरणाच्या विषयावर देशभरामध्ये अनेक अहवाल आलेले आहेत. केंद्र सरकारने समित्या नेमलेल्या आहेत, राज्य सरकारने समित्या नेमलेल्या आहेत. ते सगळं आपण सविस्तर नंतर कधीतरी बोलू. परंतु 1 तारखेचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचं दुर्दैव असं आहे की नेमकी भूमिका काय घ्यावी, सुप्रीम कोर्टाने निकाल काय दिलेला आहे, या सगळ्या बाबींच्या मध्ये सुद्धा स्पष्टता असलेली आपल्याला दिसत नाही. म्हणून महाराष्ट्रभर जे निवेदन दिलं पाहिजे, चर्चा झाल्या पाहिजे, मिटिंगा झाल्या पाहिजे, आंदोलन झालं पाहिजे, मोर्चे झाले पाहिजे, तर ह्याचे पडसाद आपल्याला महाराष्ट्रभर होत असताना दिसत नाही. का? कारण का आपण ते वाचलेला सुद्धा नाही निकाल, आपण समजून सुद्धा घेतलेला नाही निकाल, तर तो निकाल सुद्धा आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून सातत्यानं आरक्षण वर्गीकरणावरती काम करत असताना आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळे प्रयोग केले आणि वर्गीकरणाचा निकाल लागल्यानंतर 3 तारखेला मी लाईव्ह आलो आणि लाईव्ह आल्यानंतर सांगितलं की सुप्रीम कोर्टाने वर्गीकरणाचा निकाल दिलेला आहे, परंतु त्याच्यामध्ये सुद्धा एक मेख मारून ठेवलेले आहे आणि ते मेख असे आहे की क्रिमिलेयरची मेख लावलेली आहे आणि डिलिस्टिंगचा मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. म्हणजे जसं आदिवासींमध्ये आदिवासी ज्यांनी ख्रिश्चन झालेले आहेत त्या आदिवासींना अनुसूचित जमातीतून बाहेर काढायचं, तसंच अनुसूचित जातीतल्या ज्या कुटुंबातल्या एका व्यक्तीने आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे ते व्यक्तीचं कुटुंबच बाद होईल आरक्षण प्रक्रियेतून. हा निकाल या सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. म्हणून आपल्याला ठरवावं लागेल की एका बाजूला वर्गीकरणाचं समर्थन करत असताना डिलिस्टिंगला आपल्याला विरोध करावा लागेल, क्रिमिलेयरला आपल्याला विरोध करावा लागेल आणि ही सुद्धा आपली राजकीय भूमिका असते, ही राजकीय भूमिका आहे. म्हणून आपण आज मातंग समाजाच्या राजकीय चिंतन परिषदेच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी जमला, दिवसभर आपण सर्वांनी उपस्थित राहून ही राजकीय चर्चा त्या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात केली आणि आज आपण सर्वजण राजकीय भूमिका घेत असताना या भूमिकेच्या पातळीवरती आलेलो आहोत की आपण सर्वांनी या काही गोष्टी स्पष्टपणे ठरवल्या पाहिजे की आपल्याला राजकारणावरती प्रभाव टाकायचा आहे, आपल्याला राजकारणावरती प्रभाव अन्याय अत्याचार ऍक्सेप्ट केले होते. म्हणजे आम्ही असं ठरवून चालायचो की आम्ही गावगाड्यामध्ये हलगी वाजवायची आहे, जर पाटलांनी सांगितलं तर आम्ही ते ऐकायचं आहे, ते अमुक तमुक मागा असं म्हटलं तर आम्ही ते सगळं सहन करायचं आहे. हे आपण पूर्वी सहन करत होतो सगळं, परंतु आज महाराष्ट्रामध्ये जो बदल होत चाललेला आपल्याला दिसतोय की आज या महाराष्ट्रामध्ये 70% अन्याय अत्याचार होत आहेत. म्हणजे काय कारण आहे? तर त्याच्या मागचं कारण आहे की मातंग समाज इथल्या व्यवस्थेच्या पारंपरिक गुलामीची कामं झुगारत असताना आपल्याला दिसत आहे आणि मातंग समाज या महाराष्ट्रातला पुरोगामी कास पकडत असताना आपल्याला दिसत आहे. आणि म्हणून या ठिकाणी चळवळीतला कार्यकर्ता म्हणून मी ठामपणे सांगू इच्छितो की आज महाराष्ट्रातल्या मातंग समाजाच्या जाणीवांचा विकास झालेला आहे. तो इथल्या व्यवस्थेच्या विरोधात लढण्यासाठी, संघर्ष करण्यासाठी उभा राहिलेला आहे. म्हणून भविष्यात फक्त मातंग समाजाचं नाही तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या शोषितांचं नेतृत्व करण्याची क्षमता ही महाराष्ट्रातल्या मातंग समाजामध्ये आहे आणि तो मातंग समाज नेतृत्व करणार. ही सध्याची महाराष्ट्रातली परिस्थिती आहे. म्हणूनच आपण दखलपात्र होत असताना आपल्याला दिसतं की आज विधानसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जाणीवपूर्वक आपल्यामध्ये काही भ्रम तयार करण्यासाठी प्रयत्न केले जातात. म्हणून त्या वाक्याचा दिवसभर उल्लेख केला जातोय की मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे, हिंदुत्व आहे. कारण त्याचं ओळखलं पाहिजे आपण की आत्ताच का आणलं जातं वज्रमुठीत आमच्या हिंदुत्व. तर हे आपण ओळखलं पाहिजे की आज आम्ही महाराष्ट्रात एक आम्ही सायजेबल संख्या आहोत, आम्ही जागृत झालेलो आहे, आमची भूमिका तयार झालेली आहे आता आणि त्या भूमिकेला डायव्हर्ट करण्याचं काम इथली प्रस्थापित व्यवस्था जाणीवपूर्वक करत असताना आपल्याला दिसतं. म्हणून काय सांगतात की मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व. अरे बाबांनो, तुम्ही आता म्हणताय की मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व, परंतु आम्हाला मुक्ता साळवेंनी 1855च्या निबंधामध्ये सांगितलेलं आहे की मुक्ता साळवेंनी सांगितलंय जर आमच्याकडून काय आगळी घडली तर गुलटेकडीच्या मैदानामध्ये आमच्या शिराचा विटी केला जायचा आणि त्यांच्या तलवारीचा दांडू असायचा. एवढं आमची निर्घृण हत्या केली जायची, आम्हाला अमानुषपणे वागवलं जायचं. आणि त्या सगळ्यांचा उल्लेख करत असताना मुक्ता साळवे म्हणते त्यावेळेस 1855ला की आम्ही हा जर तुमचा असा धर्म असेल की ज्या धर्मामध्ये आम्हाला अशी वागणूक दिली जाते, त्या धर्मामध्ये आम्हाला गुलाम केले जाते, तर तुमचा आणि आमचा धर्म एक नाही, आम्ही धर्मरहित माणसे आहोत, असं मुक्ता साळवे आपल्याला 1855ला सांगतात. आणि तुम्ही आता आम्हाला सांगताय की मातंग समाजाच्या वज्रमुठीत हिंदुत्व आहे. तर आम्हाला तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये सांगायचे की बाबांनो, मातंग समाजाच्या वज्रमुठीत आता हिंदुत्व नाही, तर मातंग समाजाच्या वज्रमुठीत या महाराष्ट्रातल्या फुले शाहू आंबेडकरांच्या आणि अण्णाभाऊंचा विचार आहे, हे आम्हाला महाराष्ट्राला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी राजकीय घडामोडी घडत असताना सगळ्या या आज आपण महाराष्ट्रामध्ये दखलपात्र होणार आहोत.
दखलपात्र होत असताना महत्वाची बाब आपल्याला ही स्वीकारायची असते की आपण कुठल्या गोष्टींनी हुरळून जातो की अरे आमच्या माणसाला काहीतरी दिलं, मग ती सत्ता कोणत्या विचारांची आहे त्याचा आपल्याला ते म्हणून ते केवळ बुजगावण्यासारखे काम करत असतात. तो कितीही आक्रमक असू द्या, कितीही मोठा असू द्या, परंतु त्याला परत त्या पक्षाकडून निवडून यायचं असतं आणि निवडून यायचं असतं म्हणून तो पक्षाच्या विरोधात अजिबात भूमिका घेऊ शकत नाही, अजिबात भूमिका घेऊ शकत नाही. म्हणून आपण बघतो या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विधानसभेच्या ज्या आमदारकीची संख्या असते तर त्या आमदारकीची संख्येमध्ये मातंग समाजाचे आमदार 7-8 आमदार असतात, 4-5, 5-6 आमदार असतात. आमचे संदीपान थोरात खासदार होते, परंतु आमच्या समाजात मूलभूत असा काय बदल झाला, आमच्यात बदल काय झाला? आम्ही याच्यावरती समाधान मानत राहिलो की आमचे 5-6 आमदार आहेत, 7 आमदार आहेत, परंतु समाजात मूलभूत बदल असा होत नाही. त्याचं कारण हे आहे की राजकीय सत्ता म्हणजे एकमेव सत्ता आहे आपल्यामध्ये बदल करून घेण्यासाठी हा आपण सर्वांनी तयार करून घेतलेला भ्रम आहे आणि हा भ्रम आपल्याला सर्वात पहिला मोडावा लागेल. म्हणून आपल्या समूहाला या राजकारणामध्ये जर आपल्या बाजूनी धोरणं राबवायला भाग पाडायचा असेल, इथल्या राज्य सरकारला राज्य सत्तांना झुकवायचं असेल, तर आपल्याला या राजकारणावरती प्रभाव टाकणारा आपल्याला दबाव गट तयार करावा लागेल. जो संसद बाह्य स्वरूपात दबाव गट असतो तो दबाव गट आपल्याला तयार करावा लागेल. म्हणून केवळ राजकीय सत्ता हस्तगत करणे म्हणजे आपली प्रगती होणार नाही, तर या देशामध्ये अनेक सत्ता आहेत की ज्या सत्ता आपल्याला हस्तगत कराव्या लागतील.
काय बँक पॉवर आहे का? पॉवर बँक आहे, पण गावीला आणले गावी ना आणलंय का?
त्या कोणत्या सत्ता? त्या आपल्याला ज्ञानाची सत्ता हस्तगत करावी लागेल, आपल्याला आर्थिक सत्ता हस्तगत करावी लागेल, आपल्याला सामाजिक सत्ता हस्तगत करावी लागेल, आपल्याला सांस्कृतिक सत्ता हस्तगत करावी लागेल.
बघा जरा असू दे.
आणि ह्या ज्या सगळ्या सत्ता आहेत या सगळ्या सत्ता ज्यावेळेस आपण हस्तगत करू त्यावेळेस आपण या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दखलपात्र ठरत असतो. आपण एक उदाहरण सांगतो फक्त, 95चा अपवाद जर सोडला आणि फडणवीसांच्या कालखंडातला आताचा विधानसभेचा अपवाद जर आपण सोडला तर ब्राह्मण समाज हा अल्पसंख्य आहे, प्रत्यक्ष राजकीय सत्तेमध्ये कधीच नसतो. परंतु आपली सत्ता चालवायची कशी, ही सत्ता चालवायची कशी, कोणत्या विचाराने चालवायची, ह्याची सगळी पॉलिसी हा ब्राह्मण समाज करत असतो. हे ब्राह्मण समाज ठरवत असतो. का ठरवत असतो? तर राजकीय सत्ताच्या सोबत सांस्कृतिक सत्ता, ज्ञानाची सत्ता, आर्थिक सत्ता, सामाजिक सत्ता, हे सगळ्या सत्तेवरती अधिकार हा ब्राह्मण समाजाचा आहे. म्हणून ब्राह्मण समाज हे ठरवत असतो. आणि जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांचा विचार स्वीकारून बौद्ध समाजाने सुद्धा ती जी नस आहे ती नस बरोबर पकडलेली आपल्याला दिसते. या देशामध्ये समानतेच्या पातळीवर सन्मानाने जगावं यासाठी ज्या ज्या महामानवांनी विचार दिला, कार्य केलं, त्यांच्या विचारांना आणि कार्याला सर्वप्रथम अभिवादन करतो. आज सांगली शहरामध्ये मातंग समाजाची राजकीय सद्यस्थिती या विषयाच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी ही chintanparishd आयोजित केलेली आहे. ही chintanparishd आयोजित करत असताना आपण लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं ही chintanparishd आयोजित केली आणि खऱ्या अर्थानं आज अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत असताना त्यांचे विचार कार्य समजून घेत असताना समाजाचा जो अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे की राजकीय परिस्थिती काय आहे समाजाची या महाराष्ट्रामध्ये, आणि त्या मुद्द्याला समजून घेण्यासाठी आज राजकीय chintanparishd घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं या सांगली शहरातील सर्व संयोजक आहेत, त्या सर्व संयोजकांचं सुरुवातीलाच मी एक चळवळीतला कार्यकर्ता म्हणून सर्वांचं अभिनंदन करतो. एक चळवळीच्या दृष्टिकोनातून चळवळ पुढे जाण्यासाठी एक महत्वाचं पाऊल आणि महत्वाच्या विषयावरती आज ही चर्चा ठेवण्यात आलेली आहे. आज सकाळी 11 साडेअकरा वाजल्यापासून या विषयांच्या संदर्भात आपण सर्वजण ऐकत आहोत. अनेक मान्यवरांनी त्यांच्या आयुष्यातले राजकीय अनुभव या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. अनेक जणांनी चिंतन मनन केलेली भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि या सगळ्या चिंतन मननाच्या भूमिकेतून आज आपण सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहोत. आजपर्यंत आपण सर्वजण पोटाची भूक भागण्यासाठी धडपडायचो, पळायचो, परंतु आज या ठिकाणी सकाळपासून ते एवढा उशीर झालेला आहे आणि एवढ्या उशिरापर्यंत तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यामुळं आज खऱ्या अर्थानं मातंग समाज हा ज्ञानाचा भुकेला सुद्धा आहे, हे या सगळ्या गोष्टीतून मला जाणवत आहे. आणि ही आमची जी ज्ञानाची भूक आहे, जी पिढ्यानपिढ्या त्या भुकेपासून आम्ही अलिप्त राहिलेलो आहे, आम्हाला सुद्धा आज वाटतंय की आम्ही मागे का राहिलो, या सगळ्या मागे राहण्याची कारणं शोधली पाहिजे, त्याच्यावरती उपाययोजना केल्या पाहिजे. म्हणून आज तुम्ही सर्वजण हे चिंतन मनन परिषदेला उपस्थित आहात. सकाळपासून या सगळ्या राजकीय परिषदेमध्ये अनेक राजकीय नेते येऊन गेले, प्रत्यक्षात त्या सर्वांनी राजकीय परिस्थितीचा अनुभव घेतलेला आहे आणि या सगळ्यातून संपूर्ण महाराष्ट्रभर मातंग समाजाच्या राजकीय परिस्थितीच्या अनुषंगाने काही वास्तव परिस्थिती आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं असतं. की जे काही भ्रम तयार केलेले असतात तर त्या भ्रमामध्ये आपण जगत राहतो, तशी वाटचाल करत राहतो आणि काही काळानंतर आपल्या पदरी निराशा पडू शकते. त्याच्यामुळे जी वास्तव परिस्थिती आहे ती वास्तव परिस्थिती आपण सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे.
नेहमी महाराष्ट्रामध्ये बीएसपीचं उत्तर भारतातलं उदाहरण दिलं जातं. हे उदाहरण दिले जात असताना सांगितलं जातं की उत्तर भारतामध्ये बीएसपीने स्वतंत्र बेस तयार केला आणि त्याच्या बळावर बाकीच्या सगळ्या पक्षांना झुकवलं आणि सत्ता स्थापन केली. आणि म्हणून महाराष्ट्रात तशा पद्धतीने सांगितलं जातं की दलितांची देखील आपला असा बीएसपी सारखा पक्ष आपण महाराष्ट्रात उभा करू शकतो आणि त्याच्या आधारे आपण सत्ता उपभोगू शकतो, सत्ता स्थापन करू शकतो. मला कुणाचा भ्रम निराश करायचा नाही, परंतु वास्तव लक्षात घेऊन आपल्याला वाटचाल करावी लागते. आणि वास्तव परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात आणि उत्तर प्रदेशामधली दलितांची जी संख्या आहे तर त्या संख्येचा जो तफावत आहे तर ती तफावत आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. म्हणून ही लोकसंख्या लक्षात घेऊन आपण काय काय करू शकतो, राजकीय परिप्रेक्ष्यामध्ये आपण आपला हस्तक्षेप कसा करू शकतो, या सगळ्यांच्या संदर्भात आपल्याला चिंतन मनन करावं लागेल. म्हणून महाराष्ट्रात जे मातंग समाजाची जी लोकसंख्या आहे तर त्या लोकसंख्येचा आढावा घेऊन आपल्याला भविष्यातले आराखडे तयार करावे लागतील. नाहीतर आपण आपल्या समूहातला माणूस जसं बहुजन समाज पार्टी उभी राहिली उत्तर प्रदेशामध्ये तसंच मी महाराष्ट्रामध्ये करू शकतो अशा विचारामध्ये, अशा भ्रमामध्ये काम करू शकतात. परंतु महाराष्ट्रात असं करण्यासाठी आपण आपल्या ह्या जाती व्यवस्थेतलं आपलं लोकेशन काय आहे, आपलं लोकेशन काय आहे, आपल्याकडे साधनं किती आहेत, सत्ता संपत्ती साधनं किती आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार करावा लागतो आपल्याला. म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये सांगितलं जातं की बाबासाहेबांनी सांगितलंय आम्हाला की राज्यकर्ती जमात व्हा, परंतु आपण ते त्या अर्थाने फक्त घेतो की राज्यकर्ती जमात व्हा म्हणजे काय, तर राजकारणामध्ये जावा. तर बाबासाहेबांनी राज्यकर्ती जमात व्हा तेवढ्या पुरता अर्थ त्यांना मर्यादित नाही. तर तुम्हाला या व्यवस्थेमध्ये राज्यकर्ती जमात व्हा, राज्यकर्ती जमात कधी होईल आणि तुमचं जे स्थान आहे या जाती व्यवस्थेतलं जे लोकेशन आहे ते तुम्ही जर लोकेशन तुमचं लक्षात घेतलं तर या महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे तुम्ही निवडून येऊ शकता का, तुम्ही उभा राहू शकता का, तर हे शक्य नाही. काय गोष्टी त्या आपण स्वीकारल्या पाहिजे. म्हणून जसं या महाराष्ट्रामध्ये आपण ओळखलं पाहिजे की केवळ राज्यकर्ती जमात व्हा म्हणजे संसदीय राजकारणातून आपला उत्थान होईल, आपली प्रगती होईल, हे अर्धवट आहे. तर राजकीय सत्ता ही राजकीय सत्ता चालवणारे जे असतात तर ते राजकीय सत्ता चालवणारे ही प्रस्थापित राजकीय व्यवस्था चालवत असताना त्याच्यामधला आपला जो हिस्सा असतो तर तो आपला हिस्सा अतिशय अल्प असतो. आणि त्या अल्प हिस्सा असताना त्या पक्षाचा भाग असतो, आपण राखीव जागेवरती निवडून आलेलो असतो. त्याच्यामुळे आपले आमदार जरी झाले, खासदार जरी असले तरी ते स्वतंत्र निर्णय घेऊ शकत नाही.
रमेशदादा बागवेंनी त्यांचं दुःख सांगितलं, ते सांगतात सातत्यानं आणि आम्ही सुद्धा सांगतो की आपले आमदार झाले, खासदार झाले, मंत्री झाले म्हणून समाजात मूलभूत बदल होईल अशा अपेक्षा आपण बाळगू नये. का? कारण की आमदार जे झालेले असतात, जे खासदार झालेले असतात, ते मंत्री झालेले असतात, ते फक्त राखीव जागेवरती झालेले असतात, ते फक्त आपल्या समाजाचे असतात. परंतु राज्य सरकारचे असतील किंवा केंद्र सरकारची जी धोरणं असतात ती ते धोरणं आपल्या बाजूने झुकवायची असतात, आपल्या बाजूने निर्णय घ्यायला भाग पाडायचा असतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.